रामकृष्ण हरी माऊली. ज्ञानेश्वरीतील अध्याय आठवा, ओवी क्रमांक एकशे बत्तीस पासून. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, माझे जे भक्त आहे त्यांच्या ऋणातून उतराई होण्याकरता मी आपल्या भक्तांच्या अंतकाली त्यांची सेवा करतो. देहाच्या ग्लानीचा संबंध माझ्या त्या सुकुमार भक्ताला लागू नये म्हणून मी त्याला आत्मबोधरूपी पिंजऱ्यात ठेवतो. त्या पिंजऱ्यावर माझ्या स्मरणाची आल्हाददायक व थंडगार अशी सावली करतो आणि अशा प्रकारे ज्यांची बुद्धी नित्य मजकडे स्थिर असते त्यांना मी आपल्या स्वरूपी आणतो. म्हणून देहाच्या अंतकालचे दुःख माझ्या भक्तास कधीही होत नाही व माझा जो भक्त आहे त्याला मी सुखाने आपल्याकडे आणतो. आत्म्यावरील देहरूप गवसणी काढून व मिथ्या अहंकाराचा धुरळा झाडून केवळ भगवत प्राप्तीच्या वासनेने त्याला मद्रूप करतो. आणि भक्तालाही देहाचे ठिकाणी ऐक्य वाटत नसल्यामुळे त्याचा त्याग करताना त्याची व आपली ताटातूट होते असे वाटत नाही, कारण देहाच्या अंतकाली भगवंतांनी पावावे आणि आपले जवळ न्यावे असेही त्याच्या मनात येत नाही, का की ते पूर्वीच मद्रूप झालेले असतात. याशिवाय त्यांच्या त्या शरीररूप पाण्यात आत्मा आहे असे दिसते खरे, परंतु तो प्रतिबिंबाप्रमाणे मिथ्या आहे. ज्याप्रमाणे चांदणे जरी बाहेर पसरलेले दिसते तरी खरोखर पाहू गेले असता चंद्राचेच ठिकाणी ते असते. अशा बोधाने माझ्याशी जे युक्त झालेले आहेत त्यांना मी नेहमी जवळच आहे, म्हणून ते मरणानंतर निश्चयाने मद्रूप होतात. मग जे शरीर क्लेशरूप झाडाचे वन, जे तापत्रयरूप अग्नीची शेगडी, जे मृत्यूरूप कावळ्यास बळी दिले आहे, जे दारिद्र्य वाढवणारे, जे मृत्यूचे भय वाढवणारे, जे सर्व दुःखांचे पूर्ण भांडवल, जे वाईट बुद्धीचे मूळ, जे पूर्वजन्मीच्या वाईट कर्माचे फळ, जे भ्रांतीचे केवळ स्वरूपच, जे संसाराची बसण्याची जागा, जे अहंकारादी विकारांची बाग, जे सर्व व्याधीचे वाढलेले ताटच होय, जे काळाने चघळून टाकलेला उष्टा खिचडा, जे आशेचे अंगबळ, जे स्वभावतः जन्ममरणाला ओल देणारे, जे भ्रमाने भरलेले, जे वाईट कल्पनांचे ओतलेले किंबहुना विंचवाचे पेवच होय, जे वाघाची जाळी, जे वैश्यांचे मित्र म्हणजे मनाला वैश्यांप्रमाणे मोह घालणारे, जे विषय जाणण्याचे उत्तम यंत्रच होय, जे जाखिनीच्या दयेचे ठिकाण व विषयरूप थंड पाण्याचा घोट, जे स्नेहभावाने वागणाऱ्या चोराच्या बळकट विश्वासाप्रमाणे होय, जे कोडाने ग्रस्त झालेल्या मनुष्याचे आलिंगन, जे महाविषारी सापाच्या अंगाप्रमाणे मऊ पण जे पारध्याच्या साहजिक गायनाप्रमाणे मधुर, जे वैऱ्याच्या पाहुणचाराची मेजवानी, जे दुर्जनांनी केलेले आगत स्वागत फार काय सांगावे, जे अनर्थांचा समुद्रच होय, जे स्वप्नात पडलेले स्वप्न, जे मृगजलाचे तयार झालेले वन व जे धुराच्या रजांनी भरलेले आकाश, ते हे शरीर मद्रूप होऊन राहिलेल्या पुरुषांना पुन्हा प्राप्त होत नाही. एरवी ब्रह्मपणाची घमेंड असणाऱ्यांना सुद्धा पूर्वजन्माचे फेरे चुकत नाहीत. परंतु मेलेल्या मनुष्याचे जसे पोट दुखत नाही किंवा जागृत झाल्यावर जसे स्वप्नातल्या महापुरात कोणी बुडत नाही, त्याप्रमाणे जे मजप्रत पावले आहे ते संसाराने लिप्त होत नाही. एरवी चौदा भुवनांचे जे शिखर, जे सप्तचिरंजीवांमध्ये अग्रभागी असणारे व त्रैलोक्यरूप पर्वताचे शिर जे ब्रह्मभुवन, ज्या ब्रह्मलोकाच्या एक प्रहर दिवसापर्यंत एका इंद्राचे आयुष्य टिकत नाही व एका दिवसात एकदम चौदा इंद्रांचा निकाल लागतो. चार युगे सहस्र वेळा जातील तेव्हा ब्रह्मदेवाचा खरोखर पुरा एक दिवस होतो. आणि तशीच हजार चौकड्यांची जेथे रात्र आहे, एवढा दिवस व रात्र जेथे आहे तेथे जो भाग्यवान पुरुष आहे ते मरत नाही व त्या दिवस रात्री तेथे पाहतात, ते स्वर्गलोकाचे चिरंजीव होत. एरवी जेथे मूळ इंद्राचीच दशा अशी आहे की एका दिवसात चौदा इंद्र होतात, तेथे देवगणांची काय प्रतिष्ठा वर्णन करावी. परंतु ब्रह्मदेवाच्याही आठ प्रहराला जे आपल्या डोळ्यांनी पाहतात त्यांना दिवस व रात्र जाणणारे असे म्हणतात. ज्या वेळेस त्या ब्रह्मलोकी दिवस उगवतो त्यावेळेस निराकाराचे साकार विश्व अशा रीतीने निर्माण होते की त्याची मोजदाद करवत नाही. पुढे त्या दिवसाचे चार प्रहर संपल्यावर हे विश्व ज्या वेळेस त्या ब्रह्मलोकी दिवस उगवतो त्यावेळेस निराकाराचे साकार विश्व अशा रीतीने निर्माण होते की त्याची मोजदाद करवत नाही. पुढे त्या दिवसाचे चार प्रहर संपल्यावर हे विश्व नाहीसे होते आणि पुन्हा पहाट झाली म्हणजे पहिल्याप्रमाणे भरू लागते. शरदकालच्या आरंभी अभ्रे आकाशात नाही तसे होतात आणि तीच ग्रीष्म ऋतूच्या अखेरीस पुन्हा उत्पन्न होतात. त्याचप्रमाणे ब्रह्मदेवाच्या दिवसाचे आरंभी ह्या भूतसृष्टीचा समुदाय एकत्र होतो व तो चार युगे हजार वेळ जास तोपर्यंत असतो. मागाहून ब्रह्मदेवाचे रात्रीचा समय आला असता हे विश्व निराकारात लय पावते. तेही पूर्वोक्त काल गेल्यावर उदयकाली पूर्ववत होते. अशा रीतीने विश्वाची रचना होते. हे सांगण्याचा कोणता उद्देश म्हणशील तर या ब्रह्मदेवाच्या दिवसात आणि रात्रीत जगाची उत्पत्ती आणि लय होतो.
त्याच्या थोरपणाची योग्यता कशी आहे म्हणून पाहू गेले तर तो ब्रह्मदेव सृष्टीच्या बीजाचे भांडार आहे, पण तोही जन्ममरणाच्या मापाचा कळस झाला आहे. हे धनुर्धरा, एरवी ही त्रैलोक्यसृष्टी सत्यलोकचा पसारा असून ब्रह्मदेवाचा दिवस उगवल्याबरोबर हा एकसारखा मानला जातो. नंतर रात्रीचा समय झाला असता तो आपोआप अव्यक्तामध्ये लय पावतो व हे पंचभूतादिक ब्रह्मदेवाच्या आज्ञेने जेथल्या तेथे सहज लय पावते. ज्याप्रमाणे झाड हे बीजरूपात सामावते किंवा मेघ हे आकाशात लीन होतात, त्याप्रमाणे ज्या ठिकाणी प्रकृतीच्या ठिकाणी पुष्कळ वस्तूंचा समावेश होतो त्याला साम्य असे म्हणतात. त्या साम्यात कमी अधिक काही दिवस नाही म्हणून ते भूत हे नाव पावत नाही. ज्याप्रमाणे दुधाचे दही झाल्यावर त्याचे नाव व रूपही नाही तशी होतात, त्याप्रमाणे आकाराचा नाश झाल्याबरोबर जगाचे जगपण नाहीसे होते. परंतु ज्यापासून हे झाले आहे ते मात्र तसेच्या तसे राहते. तेव्हाच त्याला अव्यक्त असे म्हणतात आणि साकार होते त्यावेळी त्याला व्यक्त म्हणतात. ही एकाला एक दाखवणारी आहे, परंतु पाहू गेले असता दोन्हीही नाहीत. ज्याप्रमाणे रूपे आटल्यावर त्या आकाराला लगड म्हणतात, पुढे त्याचे दागिने बनवल्यावर ती लगड नाहीशी होते. ही दोन्ही रूपांतरे जशी एका चांदीवर किंवा सोन्यावर होतात, त्याप्रमाणे व्यक्त व अव्यक्त हे दोन्ही विचार ब्रह्माच्याच ठिकाणी होतात. हे ब्रह्म तर व्यक्त नाही आणि अव्यक्तही नाही, नित्य नाही आणि अनित्यही नाही. ह्या दोन्ही स्थितीच्या पलीकडले अनादिसिद्ध असे आहे. ते ब्रह्म विश्वाकार होऊन राहते, परंतु विश्वपण लयाला गेले तरी ते लय पावत नाही. ज्याप्रमाणे अक्षरे पुसून टाकली तरी त्यांचा अर्थ पुसला जात नाही. पहा की पाण्यावर तरंग येतात जातात, परंतु पाणी ही कायमच असते. त्याप्रमाणे भूते नाही तशी झाली असता अविनाशी परब्रह्म नाश पावत नाही. किंवा अलंकार आटल्यावर सोने जसे आटले जात नाही, त्याप्रमाणे मरण पावणारे शरीरात जे अमर आहे, ज्याला कौतुकाने अव्यक्त म्हटले असता त्याची स्तुती केली असे वाटत नाही, कारण जे मन व बुद्धी यांना सापडत नाही, जे आकारा आले असताही ज्याचे निराकरपण मोडत नाही व आकाराचा नाश झाला असता त्याची नित्यता बिघडत नाही. म्हणून ज्याला अक्षर नाश न पावणारे असे म्हणतात, त्याचा अक्षर म्हणण्यातच बोध उत्पन्न होतो. याच्या पलीकडे कशाचाही विस्तार दिसत नाही आणि याचेच नाव परमगती. परंतु ते या शरीरात व्यापून राहिलेले असून झोपल्याप्रमाणे आहे.
का की ते व्यापार करवीत नाही व करीतही नाही. हे महावीरा अर्जुना, एरवी शरीराच्या सर्व व्यापारात एकही व्यापार राहत नाही. दहाही इंद्रियांचे व्यवहार चालू आहेत. विषयरूप बाजार उघडून मनाच्या चव्हाट्यावर व्यापार सुरू झाल्यावर त्यापासून होणाऱ्या सुखदुःखांचा मुख्य हिस्सा अंतर्यामी अंतःकरणालाही प्राप्त होतो. परंतु राजा सुखाने निजला असता ज्याप्रमाणे त्याच्या राज्यातील व्यापार राहत नाही, प्रजा आपल्या प्राप्तीच्या इच्छेने व्यापार करीतच असते, त्याप्रमाणे बुद्धीचे जाणणे अथवा मनाचे देणे घेणे, इंद्रियांचे करणे व प्राणवायूचे स्फुरण पावणे हे सर्व देहव्यापार त्याने न करविता आपोआपच होतात. ज्याप्रमाणे सूर्याने न चालविता त्याच्या प्रकाशाने लोकत्रय चालते. ज्याप्रमाणे अर्जुन तो शरीरात झोपल्यासारखा स्वस्थ आहे, म्हणून त्याला पुरुष म्हणतात असे समज. आणि मायारूप पतिव्रतेच्या एकपत्नी व्रतात पडल्यामुळेही हा पुरुष हे नाव पावला आहे. परंतु वेदाने पुष्कळ तऱ्हेने विचार केला तर आहे परंतु वेदाने पुष्कळ तऱ्हेने विचार केला तरी ज्याचे अंगणही दृष्टीस पडत नाही व ज्याच्यात आकाशाचा समावेश झाला आहे असे जाणूनच योगीजन त्याला जीव व प्रकृती यांच्या पलीकडचा म्हणतात. तो एकनिष्ठ भक्तांचा शोध करीत त्यांचे घरी येतो. जो एकनिष्ठ भक्त काया वाचा मने करून दुसरे काही जाणत नाही, त्याच्या एकनिष्ठेचे पीक देणारे ते उत्तम शेत होय. हे पांडवा, हे त्रैलोक्य भगवद्रूप आहे असा खरेच ज्यांचा मनोभाव आहे त्या आस्तिक भक्तांचा हा आश्रमच होय. जे निराभिमान्यांचे वैभव, जे गुणातीतांचे ज्ञान, जे निस्पृहाचे सुखोपभोग घेण्याचे स्थान, जे संतोषी जनांचे भोजन, जे संसाराची चिंता न करणाऱ्या शरणागतांचे मायपोट व जे भक्तीने चालणाऱ्याला मोक्षरूपी गावाची सरळ वाट, धनंजया, असे एक एक सांगून उगीच किती वर्णन करू, परंतु ज्या ठिकाणी गेले असता मनुष्य तद्रुपतेला पावतो. थंडीच्या झुळकेने जसे गरम पाणी थंड होते किंवा सूर्य उगवल्यावर अंधारच प्रकाशरूप होतो, त्याप्रमाणे पांडवा, अज्ञान व त्याचे कार्य जग ज्या परमात्मरूपी गावाला गेले असता जे आपणच मोक्ष होऊन राहते, तसेच लाकूड विस्तवात घातले असता विस्तवच होऊन राहते व मागून निवडून गेले असता त्याचे लाकूडपण दृष्टीस पडत नाही. किंवा पंडुसुता ज्याप्रमाणे साखर झाल्यावर पुन्हा चातुर्यानेही तिचा ऊस करता येत नाही, लोखंडाचे एक वेळ परिसाने सोने केले, नंतर असा दुसरा कोणता पदार्थ आहे की त्याचे गेलेले लोखंडपण परत आणेल?
म्हणून तुपाचे ज्याप्रमाणे पुन्हा खरोखर दूध होत नाही, त्याप्रमाणे ज्या प्रत गेले असता पुन्हा जन्म नाही, तेच खरे माझे उत्तम ठिकाण होय. हे गुह्यवर्म तुला स्पष्ट करून सांगितले आहे. रामकृष्ण हरी माऊली. ओवी क्रमांक दोनशे तीन पर्यंत. रामकृष्ण हरी.